सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ चांगलाच viral होत आहे. या व्हिडिओमध्ये एक मुलगा प्राणी संग्रहालयात असल्याचं दिसतंय. हा मुलगा वाघाच्या तिथे पिंजऱ्याजवळ गेलेला असतो आणि पिंजऱ्यातील वाघाने त्या मुलाचा शर्ट तोंडात पकडलेला असतोय. पुढे या चिमुकल्यानं वाघोबाला चक्क शर्ट न फाडण्याची विनंती केलेली आहे. तो चिमुकला वाघाला घाबरत नाही, तर चक्क आपल्या आईला घाबरत आहे. हे भयंकर दृश्य सोशल मीडियावरती चांगलंच viral होत आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच या SS Marathi news या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. हे दृश्य खूप भयंकर दिसत असून मुलगा वाघाच्या तावडीतून सुटण्यासाठी वाघाला विनवती करताना तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळतोय. तो मदतीसाठी ओरडत असून यावेळी तो वाघाला त्याचा शर्ट सोडण्याची विनवणी करताना दिसतोय. त्याने शर्ट फाडला तर त्याची आई त्याला मारेल, त्यामुळे प्लीज शर्ट सोड असं देखील तो वाघोबाशी बोलताना दिसतोय. या मुलाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच viral होत आहे. सोशल मीडियावरती viral झालेला हा व्हिडिओ नेटकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात शेअर देखील केलेला आहे. व्हिडिओमध्ये मुलगा खूप ओरडत असून रडताना देखील दिसतोय. तो वाघाला त्याचा शर्ट सोडण्याचीही विनवणी करताना दिसतोय. शर्ट फाटला तर आई त्याला खूप शिव्या देईल व मार देखील देईल, सोड प्लीज असे तो वाघाला म्हणत वारंवार विनवणी करताना दिसतोय. मात्र हा व्हिडिओ कोणत्या प्राणी संग्रहालयातील आहे किंवा तो कधी शूट करण्यात आलेला आहे याबाबत मात्र अद्याप स्पष्टता आलेली नाही. शिवाय तेथे उपस्थित असलेले नागरिक त्याला वाघाच्या तावडीतून सोडवण्याऐवजी व्हिडिओ काढताना दिसत आहेत. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच viral होत आहे. यावर अनेक नेटकऱ्यांनी प्रतिक्रिया देखील व्यक्त केलेली आहे. या मुलाची प्रतिक्रिया देखील अनमोल आहे. वाघाने पकडल्यानंतर त्याची पहिली प्रतिक्रिया माझा शर्ट सोड, आई शिव्या देईल अशी असून यातून त्याचा निरागसपणा दिसून येत आहे. तर इतर लोकांनी देखील आपली नाराजी व्यक्त केलेली आहे. व्हिडिओ बनवणं बंद करून मुलाला मदत करायला हवी होती असं देखील काही नेटकऱ्यांचं म्हणणं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या SS Marathi news या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.